आता बाई झाली का भाकरी?
झाली झाली. काय मिळाली भाजी?
चालेल. मला आंबाडा मिळालाय बघा.
आंबाडा मिळाले? बर बर, चटणी करून देते.
होय, आंबाड्याची भाजी.
नीट कर बाई लवकर.
चटणी करताय? हा चालते, करते की मग.
झाल्या माझी भाकरी, एकच राहिले.
हा एकच राहिले वाटतं भाकरी पण. चालतंय मग, नीट करतो पटापट.
हा नीट कर बराबरा. लसूण बी घेतलीस का जरा सोलायला?
होय होय होय, लसूण पण सोलून घेते की.
हा तू नीट करा, किती होते तेवढं मी पण आणि तुला करू लागते. एकच भाकरी झालंय.
हा चालते चालते. हा ते तव्यातच भाजून घेताय ना?
हा तव्यातच भाजून घेते.
चालते. आज मस्त आहे ना, तव्यात भाजून ही आंबाड्याची भाजी करणार आहे, म्हणजे चटणी.
तोंडी लावायला पिठल्याबरोबर
होय
जरा चव येते थंडी दिवसात.
होय होय. फक्त असं आपल्याला पानं पानच तेवढंच घ्यायचं आहे चटणीसाठी, आणि चांगलं चांगलं बघूनच घ्यायचं. आणि ह्या ह्याच्यावरती ना एक किडा असतो रानात आणल्यामुळं ना, ते बघूनच आपल्याला हे भाजी घेऊन यायचं आहे. आणि सगळं आपण आहे ना हे निवडून स्वच्छ धुवून घेणार आहे.
देठा अजिबात घेऊ नको बाई,
हा देठ नाही घेणार. आणि हे आंबाड्याची भाजीमध्ये ना दोन प्रकारची भाजी असतोय. एक बघा असं फांद्या फांद्याचं वेगवेगळं असते आणि एक गोलाकार असतो, तो आपल्याला नाही घ्यायचं. आणि हा आंबट असतो तो भाजीला म्हणजे आणि चटणीला ते चांगलं लागत नाही.
गोला करायचा असतोय तो आंबट असतोय लय.
असं बघूनच आपल्याला आहे ना ते चटणीला वगैरे भाजीला आपल्याला घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं पालं असते, असं बघूनच आहे ना तुम्ही हे पानं ओळखायचं आणि घ्यायचं. आणि पूर्ण ते गोलाकार असतो ते नाही घ्यायचं. असलंच गेलं की म्हणजे खायला पण आहे ना, भाजी असू दे चटणी असू दे, हे चांगलं लागतोय. तर मी असं सगळं हे भाजी घेऊन आलेले आहे. तर आता आपण पटापट निवडून घेऊया. तर आता तुम्हाला मी दोन्ही पानातलं अंतर दाखवतो, म्हणजे फरक दाखवतो. हे बघा, हे पान वेगळं आहे आणि हे पान वेगळं आहे, आणि हे दिसायला पण वेगळं दिसतंय आणि हे पान वेगळं दिसतंय. पण ह्यातलं आपल्याला भाजी आणि चटणीसाठी कुठलं पान घ्यायचं, म्हणजे हे घ्यायचं भाजी, हे नाही घ्यायचं. हे गोलाकार असतो, हे नाही घ्यायचं. आणि हे बघा असं फांदी फांदी असतंय, हेच आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे हे खायला पण म्हणजे जास्त आंबट लागत नाही आणि खायला पण चवीला लागतो. आणि हे पूर्ण आंबट असतो, त्यामुळे हे भाजी आपल्याला नाही घ्यायचं वापरण्यासाठी, भाजी वगैरे करण्यासाठी आपल्याला हे काढून घ्यायचं आणि हे आपल्याला भाजीसाठी घ्यायचं आहे, चटणी वगैरे करण्यासाठी.
पूजा भाकरी बघ बाई कशी फुगा लागल्यात.
होय हा मस्त फुगले बघा, काटेदार मस्त टम मस्त भाकरी फुगले.
फुगले का?
होय होय, झाले वाटतं, एकच भाकरी राहिले ना तुमचं.
झाली, एकच राहिली आता.
झालं, पटापट मला भाजून द्या, वेळ लागत नाही हो आत्या, लागत नाही ना हेच.
चुलीवर वेळ लागत नाही अजिबात.
हा हा सगळीकडे जाळ.
कसं सगळीकडे जाळ लागतंय आणि सगळीकडे भाजली जाते भाकरी, त्याच्यामुळे वेळ लागत नाही.
होय होय. हा तर हे आंबाड्याची चटणी आहे ना आज आत्याबाई बनवणार आहेत, तर त्यांच्या हाताची चव सुद्धा तुम्हाला आज बघायला मिळणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि मला खायला पण मिळणार आहे आज.
होय होय, गरम गरम करून देते की सुनबाई.
होय. हो.
तर आता इकडे बघू शकताय मस्त आपण सगळं भाजी आणि निवडून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे आत्याबाईकडे देऊया. हे घ्या हो, सगळं निवडून घेतले बघा.
दे बाई, स्वच्छ चांगलं नीट केलीस का?
होय होय, केले केले.
चांगलं देठं काढलीस का?
हो काढले.
नाही देठं काढलं की आंबट होतंय.
होय का?
हां हां
हा बघून घ्या एकदा मग. आणि हा मग मी इकडं लसूण सोलून घेतो.
हां, लसूण सोलून घे बाई, लवकर होऊ दे, पोरं भुक्यावले ते.
हो होय होय.
आता तर इथं मी भाजी धुयाला घेते.
हा चालते, धुवून घ्या. देशी लसूण आहे त्यामुळं पटकन सोलला जातं. हातात घेऊन थोडंसं चुरगळले की लगेच सगळं वरचं सलपट निघून जाते.
असं खळाखळा धुवून घ्यायचं भाजी,
हा पाण्यात वरती आणि किडा बसलेला असते.
त्याच्यामध्ये माती वगैरे बसलेली असते, किडा बसलेला असतोय आणि ती जाळी सुद्धा करते किडा पानाखाली.
होय.
हा,
हा
त्याच्यामुळं स्वच्छ बघून चांगलं नीट करावं लागतंय.
हो
तर आता ह्याच तव्यामध्ये जरा शेंगदाण भाजून घेऊया आंबाडीच्या चटणीला.
हो चालते. चटणीला शेंगदाणे घालणार आहे का?
हा,
हा चालते, भाजून घ्या की. लई लागत नाही ना शेंगदाणे?
नाही नाही लय लागत नाही, उगं चार दाणं लागतंय.
हा हा चार दाणा.
आता शेंगदाण भाजलेले आहेत, आता उतरूया, काढूया कलबत दगडामध्ये, चेचायला हे घेऊया. तर आता तव्यामध्ये भाजून घेऊया भाजी.
हो हो. हे जरा आत्या लसूण सुद्धा सोलून घेतलं बघा. याच्यात ठेवू. हे चांगला असा कलर लगेच बदलतो याचा भाजीचा.
लगेच बदलतंय, पिवळसर कलर होतो याचा.
हा जास्त वेळ लागत नाही ना भाजायला.
नाही नाही लागत नाही.
हे बघा आता थोडंसं आंबाड्याची भाजी आहे ना भाजलेली आहे. तर ह्यामध्येच आपण इकडे बघा 4 हिरव्या मिरची घेतलेली आहे, तर ते मोडून घालूया, म्हणजे हे सुद्धा तव्यामध्ये चांगलासा भाजला जाईल. तुम्ही वेगळं भाजून घेतलं तरी पण चालेल, पण आता भाजी भाजल्या म्हटल्यावर त्याच्याबरोबर आता आपण हे भाजून घेऊया. तुम्हाला तिखट किती पाहिजे तेवढं तुम्ही मिरची यामध्ये घालू शकताय.
आता तेल सोडूया की जरा,
हो चालते, सोडा की.
आता भाजायला जरा तेल सोडूया.
म्हणजे चांगलं भाजेल.
बाळा मल्हार मिरची उडल सर बाजूला.
हम्म चला भाजले वाटतं आता.
भाजले भाजले.
भाजले.
त्यात लसूण घालूया.
हा घाला केलं. जिरं जरा देऊ का मग?
हा जिरं जरा टाक, मीठ जरा घाल बाई.
हा टाकते.
जिरे एक चमचा घालूया याच्यामध्ये.
एक चमचाभर घालू का जिरं? आणि मीठ पण आताच घालू का त्या?
हा मीठ पण घाल आता. आता वाटायचंच आहे ते सगळं.
हा चवीपुरतं.
चवीपुरतं घाल बाई.
हा
जरा हे आंबट असतंय, जरा मीठ दोन दाणे जास्त घातलं तरी ते चालतं याला,
हा चालतंय. हा म्हणजे मिसळून जाते त्यात.
मिसळून जाते. तर शेंगदाण पण ह्याच्यातच घालायचं,
हा ते अगोदर आपण भाजून घेतलेलं शेंगदाणे ना, म्हणजे त्यामध्ये तेल घातल्यामुळे ना चांगलं असं सगळं मस्त कुरकुरीत पण येणार.
भाजून घेतलेलं आहे.
आणि ह्यामध्ये ना तुम्ही थोडंसं आपण भात वगैरे शिजवून घेतलेलं असते ना, ते घातलं तरी पण चांगलं लागते.
होय होय.
भात घालून
भाताची कणी शिजवून घेऊन टाकले तर ते पण आंबड्याची भाजी छान होती.
छान लागते. हो हा
ह्याला चटणी म्हणायची, ती भाजी म्हणायची.
भाजीला घालायचं का ते तांदळाचं कणी?
आणि ते भाजीला घालायचं आणि हे चटणीला सगळं.
हा चटणीला.
आता हे झाले, खाली उतरून
आणि ह्यामध्ये डाळ वगैरे घातलं तर चालतंय का?
चालतंय चालतंय.
चालतंय ना?
होय,
कुठलं कुठलं डाळ घालायचं? मूग डाळ, मटकी डाळ वगैरे
मूग डाळ चालतंय, मटकी डाळ चालतंय, हरभरा डाळ चालतोय.
चालतंय ना?
होय, तांदळाची कणी, ज्वारीची कणी ते भाजीला कणी करायचं.
हा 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 कणी करायचं.
बरं आता हे भाजले उतरून घेऊया.
हा चालतंय.
उतरून घेऊन ना खाली वाटूया याला.
हा चालतंय, घ्या मग. तव्यातच हे करताय का?
हा तव्यातच करते,
हा आता काय नाही घालायचं ना त्या?
आता काय नाही घालायचं, झाले हे तयार.
झालं मग सगळं. एवढं बारीक झालं की मग झालंच.
होय होय.
करा मग, मी पोरांना सगळं बोलून आणतो.
हा पोरांना बोलू बाई तू, झालंय सगळं बोलू.
हा
ही बारीक होसपर्यंत तव्यातच वाटायचं. हे कुठलं बी ठेचा तव्यामध्येच वाटायचं, तव्यामध्ये छान होतंय ते. तुम्ही मिरचीचं करा, वांग्याचं करा, उडदा आपलं दोडक्याचं करा, चिंचेची चटणी करा, पण तव्यातच वाटायची ती.
आणि हे लोखंडी तवा आहे, लोखंडी तव्यामध्येच करायचं. अगोदरची लोक सगळे लोखंडी तव्यामध्येच करून खात होती, उष्णता कमी होत होता. म्हणून आता आपण बी पूर्वीसारखंच लोखंडी तव्यामध्येच करायचं. आपल्या शरीरामध्ये उष्णताचं प्रमाण कमी होतंय तव्यामध्ये करून खाल्ल्यावर. बघा तव्यामध्ये कालवण वगैरे तुम्ही करून खावा, कसं कमी होतंय बघा. ह्यो आपलाही लोखंडाचाच तवा आहे. तर आता चटणी चेचून तयार झाल्या, हे का झाले सगळे एकजीव. तर आता हे काढूया.
तर आता बघू शकताय मस्त इकडे गरमागरम भाकरी सुद्धा तयार झालेली आहे आणि इकडे आंबाड्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. तर आत्याबाई आणि मी ना इकडे जेवायला घेणार आहोत, त्यासाठी आपण इकडे ताट तयार करून घेऊया. इकडे भाकरी घेतलेली आहे गरमागरम आणि भाकरीवरच आहे ना आपण इकडे आंबाड्याची चटणी घेऊया. तर आता आपण इकडं भाकरीवरती घेऊया. बघा आता मस्त चटणी तर तयार झालेली आहे. तर आता आपण जेवायला घेऊयात. तर आज आहे ना तुमच्या दादा वगैरे कोणीच नाहीत, सगळे रानात गेलेले आहे, त्यामुळे त्यांना यायला उशीर होणार आहे. त्यामुळं आता आपण जेवण करून घेणार आहोत. तुम्ही पण या जेवायला घ्या त्यात.
पूजा, चटणी लई सुंदर झाल्या, आंबट तर अजिबातच नाही,
झाले? होय मस्त झालंय.
छान झाली चटणी,
वाटत नाही आंबाड्याची भाजी आहे चटणी आहे म्हणून.
वाटत नाही, वाटत नाही.
तेव्हा आंबाड्याची चटणी तर मस्त झालेली आहे. तुम्हाला पण कुठं आहे ना बाजारामध्ये भेटलं तर आणि तुमच्या रानात वगैरे असेल तर आहे ना असं तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि लहान मुलं वगैरे आहे ना असं भाजी वगैरे करून दिलं की खात नाहीत, आणि त्यामध्ये ना थोडंसं शेंगदाणे वगैरे घालून आहे ना असं केलं की मस्त आवडीनं खातात. त्यामुळे तुम्ही पण नक्की करून बघा. तर आम्हालाच आवडलेले आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.